शुक्ल यजुर्वेदीय माध्यान्ह दिन महाराष्ट्रीयन ब्राह्मण मध्यवर्ती मंडळाच्या वेदविद्या संवर्धन उपक्रमाअंतर्गत योगीश्वर याज्ञवल्क्य वैदिक पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. सोमवार 11 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता सारसबागेजवळील वेदशास्त्रोद्योजक सभा येथे पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे, अशी माहिती वेदविद्या संवर्धन समितीचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र मुळे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पत्रकार परिषदेला अध्यक्ष विलास देशपांडे, कार्याध्यक्ष विश्राम कुलकर्णी, कार्यवाह श्रीकांत जोशी, कोषाध्यक्ष दिलीप संभूस, वेदमूर्ती आहिताग्नी सुधाकरपंत कुलकर्णी, डॉक्टर संजय देवडीकर उपस्थित होते. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे वैदिक संशोधन मंडळ पुणेचे संचालक सुब्रमण्यम वेरिवेंटी आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून वेदाचार्य शांतारामजी भानोसे, नाशिक हे उपस्थित राहणार आहेत. निखिल भालेराव यांना योगेश्वर याज्ञवल्क्य पुरस्कार, वेदांग शहरकर यांना आदर्श छात्र पुरस्कार, श्रीमती रत्नमाला गजानन जोशी स्मरणार्थ सेवारत्न पुरस्कार अरुण देवगावकर यांना देऊन हरिभक्तपरायण बाळू कुंभार यांना ज्ञानेश्वरी प्रदान करून सन्मानित करण्यात येणार आहे. याशिवाय अथर्व हरदास, कौस्तुभ पाठक, प्रशांत जोशी, चिन्मय जोशी, अभय जोशी यांना छात्र पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. 22 जानेवारी रोजी अयोध्येत पुण्यातून रामजन्मभूमी स्थळी पूजेसाठी जाणाऱ्यांचा सत्कारही यावेळी करण्यात येणार असून 10वी आणि 12वीत उत्तम गुण मिळवून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिके व शिष्यवृत्तीचे चेक वाटप होणार आहे.
योगीश्वर याज्ञवल्क्य, कारण याज्ञवल्क्य ही संपूर्ण या वेदांच्या याच्यामध्ये पाहिलं तर ते एक संघर्ष करण्याची त्यांची शक्ती आणि संघर्ष करून नवीन निर्मिती. या शुक्ल यजुर्वेदाबद्दल असं म्हणतात की सूर्यापासनं हा वेद त्यांनी मिळवला आणि तो जो आहे तर तो सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवला. अशा प्रकारच्या काही कथा ज्या आहेत तर त्या उपलब्ध होतात. तर ते एक संघर्ष ज्यांनी केलेला आहे या संपूर्ण ऋषींच्या याच्यामध्ये, तर ते याज्ञवल्क्य ऋषी, तर त्यांच्या नावानं आपण हा पुरस्कार जो आहे तर तो देतो.